Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
येरळवाडी धरण क्षेत्र संदर्भात मंत्री जयकुमार गोरेंची वनमंत्री गणेश नाईक यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा. खटाव तालुक्यातील येरळवाडी धरण वन विभागाकडे हस्तांतरित केलं जाऊ नये या संदर्भात आज सह्याद्री अतिथीगृह, मुंबई इथं ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. खटाव तालुक्यातील येरळवाडी धरण हे खटाव तालुक्यातील सिंचनासाठी महत्त्वाचं आहे. खटाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात वन विभागाचं क्षेत्र आहे. गेल्या अनेक दशकांपासून या ठिकाणी परदेशी पक्ष्यांचं आगमन होत असते. या ठिकाणी पर्यटन विकास व्हावा यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या महत्त्वाच्या बैठकीत येरळवाडी धरण वन विभागाकडे हस्तांतरित केलं जाऊ नये या संदर्भात संबंधित सर्व अधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यात आली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.